या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता: KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर शहर पोलीस दलातील बॉम्ब शोधक नाशक पथकातील जर्मन शेफर्ड जातीची श्वान माया, वय 10, यांचे शुक्रवारी दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी आजाराने निधन झाले. शहर पोलीस मुख्यालयात शासकीय इतमामात तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. माया 2015मध्ये सोलापूर पोलीस दलात दाखल झाली होती. पुण्यातील प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेतल्यानंतर ती 2016पासून बॉम्ब शोधक पथकात कार्यरत होती. पोलीस हवालदार अमोल बांदल आणि सुधाकर जिडगीकर यांच्यासोबत तिने अनेक महत्त्वाच्या कामगिरी पार पाडल्या. मायाने पंढरपूर आषाढी वारी, तुळजापूर नवरात्रोत्सव, भीमा कोरेगाव बंदोबस्त, नागपूर हिवाळी अधिवेशन आणि VVIP दौऱ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. मायाची बुद्धिमत्ता आणि सौम्य स्वभाव यासाठी ख्याती होती. 2018मध्ये मरीआई पोलीस चौकीत 18 non electric detonator, pencil cell, तांब्याचे रील आणि माचीस असलेली बॅग तसेच भीमा कोरेगाव बंदोबस्तात स्मोकलेस बॉम्ब तिने शोधून काढला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an